तर मित्रांनो, तुम्ही पाहताय ही पूर्वतयारी वास्तुशांतीची. आज वास्तुमुहूर्त असल्यामुळे करतोय. बाकी सुरुवात व्हिडिओची होती आहे नंतर, पण मांडणी करताना तुम्हाला माहिती सांगणं तर महत्त्वाचं आहे. हा वास्तुपुरुष आहे पंचधातूचा, समोर मध्यभागी ठेवला आहे. जानवं आणि वस्त्र ठेवले. हे समोर आहे सूर्यप्रतिमा. ह्या ठिकाणी एक मार्गे मी वास्तुशांतीची मांडणी करतोय आणि पाठीमागं माझा मित्र पुण्या वाचनाची तयारी करतोय. तर अशी सुंदर पूजा या ठिकाणी होती आहे. आम्ही दोघंजणं करतोय, मी आणि माझा मित्र. समोर हे पुण्यवाचनाचं आहे सेटअप. तर मित्रांनो सुप्रभात, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. म्हणजे आजचा दुसरा दिवस आहे व्हिडिओचा आणि आता आपण चाललो आहे वास्तुशांतीला. तर जाऊयात. आता आहे मार्केटमध्ये, मित्र गेले आतमध्ये केळीची खुंट आणि तुळस दुर्वा बेल असं आणायला, मी थांबले बाहेर. वास्तुमुहूर्त सध्या सुरू आहेत. सध्या आहे मे महिना. मे महिन्यामध्ये भरपूर वास्तुमुहूर्त आहेत. जून महिन्यामध्ये फक्त 2 मुहूर्त आहेत. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये लागोपाठ वास्तुशांतीच्या पूजा आम्ही या ठिकाणी करत आहोत. आता ही झाली की आम्हाला अजून एक पूजा आहे.
स्वाहा करालवदनं भीमं पाशदण्डधरं सदा सर्परशिकरोमाणं तङ्कानं प्रणमाम्यहं कालाय नमः स्वाहा. अनाकारो भूषण्याभृतप्रभमद्गृहं धनधान्यानि समृद्धिं कुरु सर्वदा वास्तुपुरुषाय नमः स्वाहा. वास्तुमूर्ते नमस्तेस्तु भूषण्याभृतप्रभो मद्गृहं धनधान्यानि समृद्धिं कुरु सर्वदा वास्तुपुरुषाय नमः स्वाहा.
तर वास्तुशांतीचं हवन पूर्ण झालं आणि आता वास्तूच्या पुढं समोर फुलांची आरास तयार केली आणि आता ही पूजा पूर्ण झाली. आता इथून आपल्याला जायचं आहे पुढच्या पूजेला. तिथली मांडणी आता पाहूयात. समोर अशी पूर्वतयारी पूर्वी केली होती.
तर मित्रांनो, ही झाली वास्तुशांतीची पूजा पूर्ण आणि आता आपण दुसऱ्या वास्तुशांतीला चाललेलो आहोत. आणि उघडली का? आणि गाडी आहे. पाणी चांगलं पाणी. हा पी, आता तोच गाडी चालव.
वास्तुशांतिम अहम करिष्ये. आता हा संकल्प आहे. म्हणजे काय संकल्प म्हणजे सम्यक कल्पना. आपण जे काय करतो ते देवाला सांगतो. शौनक नावाचे ऋषी आहेत, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण हा वास्तुशांतीचा विधी करतोय. नवीन घर घेतल्यानंतर, नवीन जागा वगैरे घेतल्यानंतर घर बांधायच्या आधी ह्या वास्तूमध्ये खोदकाम म्हणजे खनन म्हणजे खोदकाम केलं जातं. त्यावेळी मग शिर म्हणजे वास्तूचं डोकं, नाभी म्हणजे वास्तूचं पोट आणि पाद म्हणजे वास्तूचे पाय. आता वास्तुपुरुष अशा स्वरूपामध्ये ह्या जागेमध्ये येतो. आता ह्या जागेला कंपाऊंड आकारलं की वास्तू अशा स्वरूपात येतो. मग ह्या वास्तूच्या कुठल्याही अवयवावर घाव नाही घालायचा, तिथं कॉलम नाही आला पाहिजे, असं अनेक गोष्टी सांगितल्या. पण तसं काय होत नाही, वेल्डर त्यांच्या दृष्टीने ते करतात. त्यावेळी मग तो दोष येतो, तो दोष निघून जावा ह्याकरता ह्या ठिकाणी आपण वास्तुपूजन करतो. आता शौनक नावाचे ऋषी आहेत, ऋषीमुनी म्हणजे शास्त्रज्ञ, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण हा प्रयोग करतोय. तर आता या ठिकाणी हे वास्तुमंडल मांडले, वास्तूची पूजा या ठिकाणी होणार आहे. आणि मग ह्या वास्तूच्या 64 देवता आहेत, त्यांची पूजा आपण या ठिकाणी करतो. आणि मध्यभागी ही प्रतिमा आहे, हे वास्तू प्रतिमा. तर वास्तुपुरुष शंकराचा अवतार आहे. भगवान जेव्हा रागामध्ये होते त्यावेळी वास्तुपुरुष निर्माण झाला आणि सर्व काही तो खायला लागला, त्याला लागली असती भूक. त्यावेळी मग त्या ठिकाणी ज्या देवता असतात त्या देवता ह्या वास्तूच्या पाठीवर बसतात. मग वास्तुपुरुष म्हणतो मला काहीतरी आशीर्वाद द्या. त्यावेळी त्यांना शंकराने वरदान दिलं की तुझी पूजा प्रत्येक घरामध्ये होईल आणि त्यानंतर तुझं निक्षेप केलं जाईल. आता निक्षेप कुठं करायचं आहे? जिथं आग्नेय कोपरा आहे तिथं निक्षेप करायचा आहे. आग्नेय कोपरा म्हणजे ही पूर्व दिशा, तर हा आग्नेय कोपरा नाही, हा आग्नेय कोपरा आणि तो ईशान्य कोपरा आहे. तर ईशान्येला असतं देवघर, आग्नेयला असतं किचन. किचनच पाहिजे आग्नेय कोपऱ्यात. पण फ्लॅटमध्ये कसं होतं, ह्या गोष्टी काही जुळून येत नाहीत. किचन असतं पश्चिमेला, कुठं वेगळीकडे असतं. त्यामुळे मग आपलं वास्तू निक्षेप करायची जागा आग्नेय कोपरा.
मंदिर कुठं पाहिजे असतं?
मंदिर पाहिजे ईशान्येला, म्हणजे नॉर्थ ईस्ट. नॉर्थ म्हणजे उत्तर आणि पूर्वेच्या मधला भाग ईशान्येला, आणि इथं साऊथ ईस्ट म्हणजे दक्षिण आणि पूर्वेच्या मधला भाग आग्नेय. तिथं आपला वास्तुपुरुषाचा खड्डा करायचा आणि उद्या वास्तुपुरुष आपण तिथं निक्षेप करायचा. म्हणजे साधारणतः आपला तळ हाता एवढा असा चौकोनी खड्डा करायचा आणि एवढा खोल करायचा, जेणेकरून तिथं सप्तमृत्तिका, 7 प्रकारच्या माती, सप्तधान्य हे सगळं खड्ड्यात टाकायचं आणि मग हे वास्तुपुरुष या डबीसहित तिथं निक्षेप करायचा. पालथा ठेवून तो आपल्या घराचा भार घेतो त्याच्या पाठीवर. हा सगळं आहे. तर आता हे सगळं आपण आता संकल्प केला आहे. इथं गणपती पूजन आपण करणार. प्राथमिक 2 कलश मांडलेत, त्याला कलश पूजन आपण चांगलं कार्य करतोय. आपल्या घरामध्ये मांगल्य चांगल्या गोष्टी येण्याकरता आपण इथं कलश पूजन करणार. समोर देवीची पूजा आपण करणार, त्याला मातृका पूजन म्हणतात. तर हे सगळं असं या ठिकाणी तुमच्याकडनं पहिलं आपण कार्य करतो, याला पुण्यावाचन म्हणतात. तुम्हाला माहिती असं म्हणून सांगितलं. तुमच्या अक्षतांच्या हातात घ्या, तुम्ही हातावरनं भरभर 4 वेळा पाणी सोडा आणि पाण्यावर सगळे तांदूळ ताटामध्ये जाऊ द्या. तत्र निर्विघ्नतासिद्ध्यर्थं महागणपति पूजनं स्वस्ति पुण्यः वाचनं मातृका पूजनं नांदी श्राद्धं मध्ये आचार.
आवाहयामि यमाय नमः, यममावाह वायुमावाहयामि कुबेराय नमः. तर मित्रांनो, आता आपली वास्तुशांतीची पूजा झाली पूर्ण आणि आता आपण घरी चाललो आहे. सुंदर असं काम झालं. वातावरण पावसाचं आहे आणि युद्धाचं आहे, भयानक सुंदर. बाकी आपण जाऊयात आपल्या घरी. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूयात नवीन कुठल्या तरी लवकर चांगल्या व्हिडिओमध्ये. आज दोन वास्तुपूजा झाल्या, कालपासून सुरुवात झाली, तो आज हा व्हिडिओ संपुष्टात आला. चलो, गुड आफ्टरनून, भेटूयात लवकरच.